एखाद्या विजेत्या संघाने ट्रॉफी स्वीकारण्यास नकार दिला तर ती कोणाकडे राहते? तर नियम काय आहेत? काल दुबई येथे झालेल्या आशिया चषक स्पर्धेच्या अंतिम सामन्यात भारतीय संघाने पाकिस्तानला 5 विकेट्सनी पराभूत केले. त्यानंतरच्या पुरस्कार वितरण समारंभात भारतीय संघाने ट्रॉफी स्वीकारण्यास नकार दिला, कारण ती आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष आणि पाकिस्तानचे गृहमंत्री मोहसिन नक्वी यांच्या हस्ते सादर केली जाणार होती. वाद एवढ्यावरच थांबला नाही. जेव्हा टीम इंडियाने ट्रॉफी स्वीकारण्यास नकार दिला, तेव्हा मोहसिन नक्वीने ती आपल्यासोबत घेतली. जर एखाद्या विजेत्या संघाने ती स्वीकारण्यास नकार दिला तर ती ट्रॉफी कोण राखते, यासाठी नियमावलीत काही नियम आहेत, ते आपण पाहूया. तर सर्वप्रथम हे समजून घेणे महत्त्वाचे आहे की स्पर्धेचा निकाल सामन्याच्या शेवटी ठरवला जातो. सामना किंवा अंतिम सामना जिंकणाऱ्या संघाला अधिकृतपणे विजेता घोषित केले जाते आणि ट्रॉफी त्यांच्या नावावर नोंदवली जाते. परंतु जरी त्या संघाने आणि काही कारणास्तव स्टेजवर येऊन ट्रॉफी स्वीकारण्यास नकार दिला, तरी ट्रॉफीचा कायदेशीर आणि अधिकृत मालक तोच संघ राहतो. आयोजक ती उपविजेत्या संघाला देऊ शकत नाहीत, कारण नियमानुसार उपविजेत्या संघाला फक्त उपविजेत्या संघाचा दर्जा असतो, त्याचा ट्रॉफीवर कोणताही दावा नाही.